दौंडमध्ये भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अधिवेशन नुकतेच संपन्न झाले असून या अधिवेशनात अनेक पक्षातील कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला. मात्र अधिवेशनाला आमंत्रण देऊनही माजी मंत्री भाजप नेते हर्षवर्धन पाटील गैरहजर राहिले. ADHIKAR AAMCHAसाठी दौंड येथून प्रतिनिधी विजय जाधव.
काय ठराव झाला, काय ठरलं नेमकं, काय कसं असं
आज पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टी दक्षिण चं आज अधिवेशन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. याच्यामध्ये केंद्राच्या जे काही माननीय मोदी साहेबांचा आणि केंद्र सरकारने जे काही योजना राबवल्या, त्याचबरोबर केंद्र सरकारमध्ये भारतीय जनता पार्टीने जे निवडणुकीच्या निमित्ताने यश संपादन केलं त्याबद्दल केंद्र सरकारचा आणि माननीय मोदी साहेबांच्या व मंत्रिमंडळाच्या अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी संमत केला गेला. त्याचबरोबर राज्य शासनानं मागच्या 2 वर्षामध्ये जे भरीव काम केलेलं आहे त्या माध्यमातून दलित, पीडित, वंचित, महिला अशा वेगवेगळ्या घटनांचा जे काही घटकांचा उन्नतीसाठी जे योजना आल्या आणि राज्य शासनाने जे काही पायाभूत व्यवस्थेसंदर्भामध्ये काही निर्णय घेतले, त्याचबरोबर दौंड तालुक्यामध्ये अतिशय महत्त्वाच्या असणाऱ्या खडकवासला टनेलच्या सुद्धा सारख्या जे वेगवेगळ्या योजना त्यांनी राबवलेल्या आहेत, त्यामुळे राज्य शासनाच्या सुद्धा अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी आम्ही संमत केलेला आहे. आणि आजचं एक अधिवेशनाला अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळून आज काही पक्षप्रवेशही या ठिकाणी झाले आणि आज हे अधिवेशन अतिशय चांगल्या प्रकारे संपन्न झालेलं आहे.
झालं जिल्ह्याचं नेमकं काय ठराव झाले, कशा पद्धतीने पुढे येणाऱ्या काम करणार आहे?
आज इथं पुणे जिल्हा ग्रामीणचं अधिवेशन झालं. ह्याच्यामध्ये केंद्रामध्ये तिसऱ्यांदा मोदीजी पंतप्रधान झाले, त्यांचा अभिनंदनाचा ठराव मांडला आणि या राज्याचे सरकारने जे शेतकऱ्यांच्यासाठी हिताचे निर्णय घेतले, महिलांसाठी हिताचे निर्णय घेतले, समाजातील दीनदलित, गोरगरीब, आदिवासी आणि खऱ्या अर्थानं वंचित अशा घटकांसाठी जे घेतलेले निर्णय आहेत ते कार्यकर्त्यांनी तळातल्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांनी सक्रिय राहावं. आणि आत्ता येणारा 3 महिन्याचा कालखंड हा अतिशय अटीतटीचा आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीविरुद्ध जो खोटा नॅरेटिव्ह सेट केला जातो तो पुसून काढणं आणि खरी भूमिका समाजापुढं मांडणं हे कार्यकर्त्यांपुढं असलेलं आव्हान कार्यकर्त्यांनी स्वीकारलं पाहिजे आणि भविष्यकाळामध्ये तशा पद्धतीने मार्गक्रमण केलं पाहिजे. अशा प्रकारच्या सर्व आज सूचना आणि ठराव आज झाले.
आज हर्षवर्धन पाटीलांची अनुपस्थिती होती, तुम्ही निमंत्रण दिलं होतं का, काय नेमकं?
मी माहिती घेतो कशामुळे अनुपस्थित राहिले ते. मी निमंत्रण दिलं होतं. भारतीय जनता पार्टीचं अधिवेशन हे सर्व पदाधिकारी, बूथ प्रमुखापासून ते राष्ट्रीय कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यापर्यंत सर्वांना आजच्या बैठकीचे विशेष निमंत्रण होतं. त्याच्यामध्ये सर्वच जवळपास 1000पेक्षा जास्त प्रतिनिधी आजच्या बैठकीला उपस्थित होते, अधिवेशनाला उपस्थित होते. आज आपण विचारलं हर्षवर्धन पाटील का अनुपस्थित राहिले ते मी त्यांच्याशी माहिती घेऊन सांगतो आपल्याला.